अनेक जण म्हणतात आज प्रमोद महाजन असते तर ते देशाचे पंतप्रधान झाले असते, पण माझा सवाल हा आहे की आमच्या घरातलं त्यांना निस्तरता आलं नाही, ते घराला सावरू शकले नाहीत, ते देशाला कसं सांभाळू शकले असते? दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या भावाची पत्नी सारंगी महाजन यांनी केलेलं हे विधान गोपीनाथ मुंडेंचा खरा वारस कोण यावरून सुरू असलेल्या राजकीय विधानांमध्ये उडी घेत सारंगी महाजन यांनी पंकजा मुंडे यांचा उल्लेख बिघडलेली मुलगी असा केला. त्यानंतर प्रकाश महाजन यांनी सारंगी महाजन यांच्यावर टीका करत सारंगीला वाटतं पंकजा बिघडलेली आहे, पण तुम्ही परळीला जा आणि लोकांना विचारा कोण बिघडलेलं आहे ते कळेल. गोपीनाथ मुंडे यांनी प्रवीण महाजनच्या विरोधात साक्ष दिली होती. त्या क्षणापासून एक वैर पेटलं आणि आज जी बदनामी होते ती त्याच वैराची सावली आहे. प्रमोद महाजन यांना ब्लॅकमेल केलं जात होतं. प्रवीण महाजनने भावाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. केवळ पैशांसाठी, लोभासाठी आणि स्वार्थासाठी हा खून झाला असा सनसनाटी आरोप केला. या दोन्ही विधानांनंतर अर्थातच चर्चेत आलं प्रमोद महाजन यांच्या मृत्यूचं प्रकरण. दोन भावांची भेट, गोळीबार, मृत्यू आणि अजूनही न उलगडलेलं एक गूढ. प्रमोद महाजन यांच्या हत्येआधी, हत्येवेळी आणि नंतर काय घडलं, या प्रकरणात कोर्टात काय झालं, ए टू झेड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. बावीस एप्रिल दोन हजार सहा शनिवारचा दिवस. प्रमोद महाजन त्यांच्या वरळीच्या पूर्णा अपार्टमेंटमध्ये असलेल्या घरातल्या ड्रॉइंग रूममध्ये पेपर वाचत बसले होते. चौदाव्या मजल्यावरच्या त्यांच्या घराची बेल वाजली. घड्याळात सकाळचे साडेसात वाजले होते. एवढ्या सकाळी कोण आलंय हे बघायला प्रमोद यांच्या पत्नी रेखा महाजन आल्या. त्यांनी दार उघडलं आणि रेखा यांना धक्का बसला. दारात प्रवीण महाजन उभे होते, प्रमोद महाजन यांचे धाकटे बंधू. एवढ्या सकाळी आपला धीर घरी येणं हा रेखा महाजन यांच्यासाठी सुखद धक्का नव्हता, कारण दोन्ही भावांचे संबंध किती आणि कसे ताणले गेले आहेत याचा त्यांना अंदाज होता. मुळात प्रमोद महाजन यांनी आपला धाकटा भाऊ प्रवीण यांना स्पष्ट सांगितलं होतं की मला भेटायला येताना माझ्या पी एकडून अपॉइंटमेंट घेऊन येत जा, पण शनिवारी सकाळी तसं घडलं नव्हतं. प्रवीण महाजन थेट दारात आले, पण रेखा यांनी त्यांना अडवलं नाही. घरात येऊ दिलं आणि स्वतः चहा करण्यासाठी किचनच्या दिशेनं गेल्या. प्रवीण महाजन आत आले आणि प्रमोद महाजन यांच्या समोर असलेल्या एका सिंगल सोफ्यावर बसले. प्रमोद महाजन यांच्या हातात पेपर होता. टीव्हीवर बातम्या सुद्धा सुरू होत्या, पण प्रवीण यांनी प्रमोद महाजन यांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. प्रमोद महाजनांनी तू इथं काय करतोय असा प्रश्न विचारल्यावर ते प्रमोद यांना सांगत होते, तुम्ही मला वेळ देत नाही, व्यवसायात मदत करत नाही, मी तुम्हाला भेटायचे अनेक प्रयत्न केले पण मला भेटू दिलं जात नाही. एकामागून एक तक्रारींचा पाढा सुरू होता. पण अशातच प्रमोद महाजन यांनी पेपर बाजूला केला आणि प्रवीण महाजन यांना सांगितलं, काही महत्त्वाचं बोलायचं असेल तर पी एकडून अपॉइंटमेंट घेऊन भेटायला ये. त्यानंतर फक्त काही क्षण गेले आणि प्रवीण महाजनांनी पॉईंट थ्री टू बोरचं पिस्टल काढून पॉईंट ब्लँक रेंजवरून प्रमोद महाजन यांच्यावर गोळ्या झाडल्या. ती वेळ होती सात वाजून चाळीस मिनिटं. प्रमोद महाजन यांच्या छातीच्या खाली तीन गोळ्या लागल्या. प्रवीण यांनी चौथी गोळी झाडायचा प्रयत्न केला, पण त्यांची पिस्टल जाम झाली. त्यांच्या बंदुकीमध्ये एकूण नऊ गोळ्या होत्या. प्रमोद महाजन सोफ्यावर बसलेले तर प्रवीण महाजनांनी उभं राहून गोळ्या झाडल्या. घरात घुमलेला गोळीबाराचा आवाज ऐकून रेखा महाजन बाहेर आल्या. त्यांनी प्रवीण यांना गोळ्या झाडताना पाहिलं. समोरच्या बाजूला प्रमोद महाजन सोफ्यावर कोसळले होते. रेखा यांनी नंतर कोर्टात साक्ष देताना आपण प्रवीणला ढकललं आणि असं का केलंस असा सवालही केला. तेव्हा त्यानं तुम्ही माझं ऐकलं नाहीत, आता भोगा असं उत्तर दिल्याचं आणि शांतपणे तिथून निघून गेल्याचं सांगितलं. प्रमोद महाजन यांना सोफ्यावर कोसळलेलं पाहून रेखा त्यांच्या जवळ धावल्या. महाजन यांना तीन गोळ्या लागल्या असल्या तरी त्या छातीच्या खालच्या भागात लागल्यानंतर खालच्या बाजूलाच गेल्यानं अंतर्गत रक्तस्राव झाला होता. प्रमोद महाजन यांचं यकृत, स्वादुपिंड आणि आतड्यांना गंभीर जखमा झाल्या होत्या. त्या अवस्थेत सुद्धा त्यांनी रेखा यांना सांगितलं, खालच्या मजल्यावर जा आणि गोपीनाथला बोलव. महाजन यांचे मेहुणे असलेले गोपीनाथ मुंडे खालच्याच मजल्यावर राहायचे. मुंडे धावत पळत घरातल्याच कपड्यात वरती आले. मुंडेंनी त्याच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या डॉक्टर विजय बंग यांना फोन केला. मग तातडीनं प्रमोद महाजन यांच्या फ्लॅटमध्ये पोहोचले. त्यांनी सोफ्यावर बसलेल्या महाजनांना पाहिलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं प्रमोद महाजन यांचं ब्लड प्रेशर कमी झालंय आणि अंतर्गत रक्तस्राव मोठ्या प्रमाणावर झालाय. इकडे प्रमोद महाजन यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याबद्दल गोपीनाथ मुंडे आणि रेखा महाजन यांच्यात बोलणं सुरू होतं. तेव्हा या दोघांनी महाजनांना लीलावती हॉस्पिटलमध्ये न्यायचं ठरवलं, पण काहीसे शुद्धीर असलेले महाजन त्यावेळी म्हणाले, लीलावती लांब आहे, मला हिंदुजामध्ये घेऊन चला. डॉक्टर विजय बंग यांनी महाजनांना तातडीने हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल आणि तेही जवळच्याच हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल हे सांगितलं. हिंदुजाला फोन करून महाजन यांच्या कंडिशनची माहिती दिली. इमर्जन्सी सिच्युएशनसाठी तयार राहायलाही सुचवलं. तोवर महाजन यांचे जावई आनंदराव यांना रेखा महाजन यांनी घडलेल्या घटनेची माहिती दिली होती. जवळच राहणारे राव महाजनांच्या घरी पोहोचले. मग लिफ्टमधून प्रमोद महाजन यांना खाली नेण्यात आलं. त्यानंतर राव यांच्या स्कोडा गाडीत मागच्या बाजूला बसवण्यात आलं. गोपीनाथ मुंडे आणि रेखा महाजन प्रमोद महाजन यांना आधार देत होते. महाजनांचा मुलगा राहुल महाजन सुद्धा घरी आला. दुसरी गाडी काढून तो सुद्धा हिंदुजाच्या दिशेनं निघाला. काहीच वेळात प्रमोद महाजन यांना हिंदुजामध्ये नेण्यात आलं. त्यांच्यावर उपचार सुरू झाले तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही अगदी वेळेत आला आहात, आणखी थोडा वेळ गेला असता तर बराच उशीर झाला असता. हिंदुजा हॉस्पिटल महाजन यांच्या घरापासून जवळच होतं, त्यामुळे लीलावतीऐवजी हिंदुजामध्ये नेण्याचं स्वतः महाजन यांनी सुचवलेलं. हॉस्पिटलमध्ये आल्यावर सुद्धा प्रमोद महाजन काहीसे शुद्धीत होते. आपला ब्लड ग्रुप बी पॉझिटिव्ह आहे आणि आपल्याला डायबेटीस आहे हे त्यांनी त्या प्रसंगी सुद्धा डॉक्टर्सला सांगितलं. हिंदुजामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत प्रमोद महाजन यांच्यावर उपचार सुरू झाले. प्रमोद महाजन यांच्यावर तीन गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. महाजन बसलेले असल्यानं त्या शरीराच्या खालच्या बाजूला गेल्या आणि महाजन यांना मल्टिपल ऑर्गन डॅमेजला सामोरं जावं लागलं. अंतर्गत रक्तस्राव मोठा होता. डॉक्टरांनी पहिली सर्जरी केली ती लिव्हरमधून वाहणारं रक्त थांबवण्यासाठी, पण रविवारपर्यंत हा रक्तस्राव सुरूच होता. महाजन यांचं स्वादुपिंड आणि किडनी यावर याचा गंभीर परिणाम झाला, पण त्यांना वाचवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू होते. त्यांचं लिव्हर डॅमेज होत असलेलं पाहून लंडनवरून लिव्हर ट्रान्सप्लांट स्पेशालिस्ट सुद्धा आले. महाजन मृत्यूशी सामना करत होते, पण गोळीबार होऊन चार दिवस झाले तरी महाजन यांची कंडिशन क्रिटिकल अशीच सांगण्यात आली. त्यानंतर महाजन यांनी बोलायचा प्रयत्न केला. एकदा गोपीनाथ मुंडे यांना बोलवून घेतलं, पण मुंडे पोहोचण्याआधीच महाजनांची शुद्ध पुन्हा हरपली. त्यानंतर महाजनांचा मुलगा राहुल महाजननं पप्पा तुम्ही बरे व्हाल ना असा प्रश्न विचारल्यावर हलक्या हाताने राहुलचा हात दाबला. महाजन कुटुंबाच्या आशा वाढल्या होत्या, पण त्यानंतर प्रमोद महाजन यांचं पुन्हा एकदा ऑपरेशन करावं लागलं. त्यांना डायलिसिसवर ठेवावं लागलं. त्यांच्या किडनीज फेल झाल्या होत्या. अंतर्गत रक्तस्राव मोठा असल्यानं त्यांच्या अवयवांचं बरंच नुकसान झालं होतं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले. महाजन यांनीही उपचारांना प्रतिसाद दिला होता, पण तेरा दिवस सुरू असलेली ही झुंज संपली आणि तीन मे दोन हजार सहाला प्रमोद महाजन यांचा मृत्यू झाला. सगळा देश हळहळला. भारतीय जनता पक्ष महाजन यांच्याकडे भविष्य म्हणून पाहत होता. त्यांची भाषणं, मुत्सद्देगिरी, जनसंपर्क सगळ्या गोष्टींची चर्चा होती. महाजन भाजपचे पोस्टर बॉय होते, पण त्यांचा दुर्दैवी अंत झाला त्यांच्याच सख्ख्या भावाने केलेल्या गोळीबारात. पण बावीस एप्रिलला जेव्हा प्रमोद महाजन यांना गाडीत बसवून हिंदुजा हॉस्पिटलकडे नेण्याचा प्रवास सुरू होता, त्याचवेळी आणखी एक प्रवास सुरू होता, प्रवीण महाजन यांचा प्रवास. महाजन यांना लिफ्टमधून खाली नेलं जात होतं, तेव्हा प्रवीण महाजन जिन्यातून शांतपणे खाली उतरले. ते प्रमोद महाजन यांच्या घरी येताना आपली स्विफ्ट कार घेऊन आले होते, पण ती स्विफ्ट त्यांनी पार्किंगमध्ये सोडली आणि चालत बाहेर पडले. जवळच असलेल्या वाहतूक शाखेच्या कार्यालयात चालत गेले आणि तिथं त्यांनी आपल्याला स्वतःला सरेंडर करायचं असल्याचं सांगितलं. ड्युटीवर असलेल्या पोलिसांनी महाजन यांना वरळी पोलीस स्टेशनला जाण्याबद्दल सांगितलं. प्रवीण महाजन बाहेर पडले, टॅक्सी केली आणि साधारण साडेआठ वाजता वरळी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. तिथे त्यांनी आपली पिस्टल पोलिसांच्या ताब्यात दिली आणि आपण आपला भाऊ प्रमोद महाजन यांना गोळ्या घातल्याचं मराठीत सांगितलं. पोलिसांनी लगेचच प्रवीण महाजन यांना ताब्यात घेतलं. हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. तीन मेला जेव्हा प्रमोद महाजन यांचा मृत्यू झाला तेव्हा ही बातमी प्रवीण महाजन यांना देण्यात आली. तेव्हाही त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव फारसे बदलले नाहीत. त्यांनी फक्त दोन शब्द उच्चारले, काय खरंच? त्यानंतर प्रवीण महाजन यांच्यावर प्रमोद महाजन यांची हत्या केल्याचा गुन्हा दाखल झाला. कोर्टात खटला सुद्धा उभा राहिला. मुंबई सत्र न्यायालयानं प्रवीण महाजन यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या सगळ्या काळात पोलिसांनी या हत्येचं नेमकं कारण शोधण्याचे अनेक प्रयत्न केले. आर्थिक वाद, कौटुंबिक वाद अशा वेगवेगळ्या गोष्टी चर्चेत आल्या. कोर्टात चाललेल्या सुनावणीवेळी प्रवीण महाजन यांनी प्रमोद महाजनांच्या चारित्र्यावर आरोप केल्यानंतर काही काळ इन कॅमेरा सुनावणी सुद्धा करण्यात आली होती. रेखा महाजन यांनी प्रवीण हे पैसे मागत होते, भेटण्यासाठी वेळ मागत होते, पण अपॉइंटमेंट घेऊन भेटायला ये असं सांगितल्यानं प्रवीण यांना राग आला आणि त्यातून गोळीबार झाला असं सांगितलं. प्रमोद महाजन यांनी हिंदुजामध्ये असताना गोपीनाथ मुंडे यांना मी असं काय केलं होतं की प्रवीणने माझ्यावर गोळ्या झाडल्या असा प्रश्न विचारल्याचं सुद्धा आपल्या साक्षीमध्ये रेखा महाजन यांनी सांगितलं. पण प्रवीण महाजन यांनी मात्र कायम आपल्या साक्षीत वेगवेगळे दावे केले. फक्त कोर्टातच नाही तर कोर्टाच्या बाहेरही त्यांनी या प्रकरणात वेगवेगळी विधानं करणं सुरूच ठेवलं. प्रवीण महाजन यांनी माझं अल्बम नावाचं पुस्तक लिहून प्रमोद महाजनांनी पार्टी फंड्समध्ये अफरातफर केली, त्यांचे अनैतिक संबंध होते असा दावा केला. शिवानी भटनागर या दिवंगत पत्रकाराचं नाव महाजन यांच्यासोबत जोडलं. महाजन यांचे असिस्टंट विक्रम मोहित्रा यांची हत्या झाल्याचा दावा केला. त्यामागचं कारणही पार्टी फंड्समधली अफरातफर असल्याचं सांगितलं. पण महाजन कुटुंबानं हे आरोप फेटाळून लावले. प्रवीण महाजनांनी कधी आपण हे सगळं रागाच्या भरात केल्याचं सांगितलं, कधी पैशाच्या वादातून केल्याचं सांगितलं, तर कधी काही गोष्टी न समजण्यापलीकडे असतात. हे सगळं पंधरा मिनिटात घडलं. माझ्या अनेक गोष्टी लक्षात आहेत. फक्त बावीस एप्रिल दोन हजार सहाचाच दिवस का, मला सगळं आठवतंय, असं विधान माध्यमांशी बोलताना केलं होतं. ज्या दिवशी गोळीबार झाला त्या दिवशी प्रवीण महाजन सकाळी साडेपाच वाजता आपल्या घरून निघाले होते. आदल्या दिवशीच्या बातम्यांमधून प्रमोद महाजन आपल्या घरीच असतील हे त्यांना समजलेलं. सकाळी ठाण्यातून निघताना त्यांनी त्यांच्या पत्नी सारंगी महाजन यांना दादाकडे जातोय असं सांगितलंही होतं. ठाण्यातून पहाटेच्या वेळी वरळीला यायला एक तास लागणं अपेक्षित असताना महाजन यांना दोन तास का लागले असा प्रश्न पोलिसांनी केला होता. तेव्हा आपण रस्त्यात मंदिरात गेलो, दोनदा चहा पिला, दादा उठण्याची वाट पाहत त्याच्या बिल्डिंग खाली बराच वेळ थांबलो असं स्पष्टीकरण दिलं. पण या मधल्या वेळेत ते नेमके कुठे गेले हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिला अगदी आजही. या प्रश्नाचं उत्तर ज्या प्रवीण महाजन यांच्याकडून मिळण्याची अपेक्षा होती त्या प्रवीण महाजनांना नोव्हेंबर दोन हजार नऊमध्ये चौदा दिवसांची फरलो मंजूर झाली. या रजेच्या शेवटच्या दिवशी प्रवीण महाजन यांना लो बीपीचा, ब्रेन हॅमरेजचा त्रास झाला. त्यानंतर ते कोमात गेले आणि उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर ही केस क्लोज झाली. प्रवीण महाजन प्रमोद महाजन यांच्याकडे येताना लोडेड पिस्टल घेऊन आले होते, त्यामुळे त्यांनी हे ठरवून केल्याचा संशय पोलिसांना होता. पण प्रवीण यांनी कधी सांगितलं की आपण हे रागाच्या भरात केलं, तर कधी सांगितलं पैशाच्या वादातून. रेखा महाजन यांनी कोर्टात साक्ष देताना सांगितलं होतं, प्रवीणनं प्रमोद यांच्याकडे पैसे मागितले होते, पैसे द्यायला नकार दिला म्हणून गोळीबार केला. कोर्टानं सुद्धा हे सगळं क्षणिक रागातून घडल्याचं गृहीत धरलं. तीन मार्च दोन हजार दहाला प्रवीण महाजन यांचा मृत्यू झाला. पण गूढ बाकी राहिलं आणि शंका सुद्धा. या शंका अगदी आजही चर्चेत येतात. नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान भाजपच्या माजी खासदार आणि प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांनी एक विधान केलं होतं. ती गोळी फक्त एका माणसाच्या रागाची, मत्सराची नव्हती. राग आणि मत्सर होता कारण त्या गोळीचे पैसे सुद्धा माझ्या वडिलांनीच दिले होते. त्या बंदुकीचे पैसे सुद्धा माझ्या वडिलांनीच दिले होते. पैसे इतके होते की तुम्ही कोर्ट केसही लढू शकला होता, तुम्ही आयुष्यही घालवू शकला होता. पण ती गोळी एका माणसाच्या रागाची आणि मत्सराची नव्हती. मी नेहमी म्हणते की त्यामागे मोठं षडयंत्र होतं. आज, उद्या किंवा परवा कधीतरी कळेल हे षडयंत्र काय होतं, त्यामधून कळेल हे का झालं.
दोन भावांमध्ये भांडण काहीच नव्हतं. जेव्हा एक देतो आणि दुसरा घेतो त्यात भांडण काहीच नसतं. मला परत या गोष्टीवर जास्त बोलायचं नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगते, ह्याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे. तेव्हाही महाजन यांच्या हत्येचं गूढ चर्चेत आलं होतं. त्यानंतर आता प्रवीण महाजन आपल्या भावाला प्रमोद महाजन यांना केवळ पैशांसाठी ब्लॅकमेल करत होता. ज्या व्यक्तीच्या माध्यमातून हे ब्लॅकमेलिंग चालत होतं ती व्यक्ती आजही जिवंत आहे, त्यामुळे त्याचं नाव घेत नाही. प्रमोद महाजन यांची हत्या ही फक्त पैशाच्या हव्यासातून आणि मत्सरातून झाली आहे. प्रवीण महाजन स्वतः काही काम करत नव्हता. नोकरीला जायचं नाही, कंपनीकडून पगारवाढ मागायची, पैसे मागायचे, एवढाच त्याचा उद्योग होता. शेवटी जेव्हा मनुष्य एकटा पडतो, अपराध भाव आणि लोभ त्याला खातो, तसंच झालं. त्याच्या मृत्यूचं खरं कारण हाच भूतकाळ होता, असा दावा प्रकाश महाजन यांनी केलाय. साहजिकच गूढ अजूनही कायम आहे, पण हे गूढ या दाव्यांपेक्षा एका मेसेजमुळे वाढलं होतं. प्रवीण महाजन यांनी गोळीबाराच्या सात दिवस आधी प्रमोद महाजनांना एक मेसेज पाठवला होता, ज्यात लिहिलेलं, अब याचना नहीं रण होगा, जीवन विजय के साथ या फिर मरण होगा. ना मेसेजचा अर्थ उलगडला, ना मृत्यूचं कारण समोर आलं. एकोणीस वर्ष उलटून गेली तरीही.